दगा देणारा प्रचार आहे. हा जिल्हा परिषदेला देखील दगा देणारा प्रचार आहे आणि भविष्यातल्या आमदारकीच्या निवडणुकांमध्ये देखील दगा देणारा प्रचार आहे. आणि तो म्हणजे महायुतीचं देशात सरकार आल्यानंतर नरेंद्र मोदी साहेबांच्या प्रक्रिया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे आणि नरेंद्र मोदी साहेबांनी परवा कोल्हापूरच्या सभेमध्ये सांगितलंय, जो कोण संविधान बदलण्याचा प्रयत्न करेल त्याला आम्ही भारतामध्ये राहू देणार नाही. संविधान बदलणारे काँग्रेसवाले होते, महायुतीचं सरकार कधीही संविधान बदलणार नाही, हे स्वतः देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलं. पण त्याची पार्श्वभूमी आपल्याला माहिती पाहिजे. 80 वेळा घटना दुरुस्ती झाली, 80 वेळा जी घटना दुरुस्ती झाली, ही घटना दुरुस्ती राजीव गांधी साहेबांच्या कार्यकाळापासून सुरू झाली. त्याच्यानंतर स्वतः त्यांचं एक भाषण आहे की जर भविष्यामध्ये घटना बदलायची असेल तर ती घटना फक्त काँग्रेस पक्षच बदलू शकतो, त्यांचं स्वतःचं भाषण आहे. आणि म्हणून जे काँग्रेसनं पाप करून ठेवलंय ते आपल्या माथी मारण्याचं काम विरोधक करतायत, महाविकास आघाडीचे सगळे लोक करतायत. आणि मला या जिल्हा परिषद गटाबद्दल, करबुडा जिल्हा परिषद गटाबद्दल पूर्ण खात्री आहे की इथे शौर्य साहेब देखील उपस्थित आहेत, शौर्य साहेब उपस्थित आहेत. शौर्य साहेब, आपण सगळ्यांनी एक केल्यानंतर कार्यक्रम केला, अतिशय चांगल्या पद्धतीने योजना आपण लोकांपर्यंत पोहोचवल्या. आमचा प्रवीण पांचाळ असेल, मिलिंद असेल, ही सगळी लोक तुमच्या सोबत आहेत. परंतु कुठेही आपापसामध्ये गैरसमज होणार नाही याची दक्षता आपण घेतली पाहिजे. मगाच्या मेळाव्यामध्ये जाहीरपणानं राणे साहेबांच्या समोर सांगितलं, कोणाची ताकद किती आहे, कोणाचे मफलर कोणाच्या गळ्यात आहे, कुणी किती माणसं आणली आणि कोण किती माणसं आणणार आहे याच्यावर चर्चा करण्यापेक्षा जर खऱ्या अर्थानं आपल्याला मताधिक्य मिळवून द्यायचं असेल तर प्रत्येकानं एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. आणि परवा त्या जिल्हा परिषद गटातला एक जो महत्वाचा विषय झाला, आज रवींद्र चव्हाण साहेब आहेत, राजेश सावंत आहेत. राणेसाहेब, राजेश सावंतांना तुमच्या दोन्ही तालुका अध्यक्षाला स्वतः एका बैठकीला मी बोलवून घेतलेलं होतं परवा सकाळी. काय होतं, सोशल मीडिया हे जे माध्यम आहे हे अतिशय वाईट माध्यम आहे. प्रामाणिकपणाने काम केलेलं असताना देखील पदाधिकाऱ्यांबद्दल गैरसमज पसरवण्याचं काम काही लोक जर करत असतील तर त्याला देखील मला तालुका अध्यक्षांना, जिल्हाध्यक्षांना विनंती करायची आहे की याच्या संदर्भात आपण निर्णय घेणं गरजेचं आहे. कारण शेवटी आपण महायुती म्हणतो तर महायुतीला एखादाही कार्यकर्ता दुखावणार नाही, बाजूला जाणार नाही, याची जबाबदारी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. माझ्याकडे एक कागद आला, कागद आल्यानंतर त्या कागदावर मी वाचलं, या जिल्हा परिषद गटामध्ये असं आहे, त्या जिल्हा परिषद गटामध्ये असं आहे, या जिल्हा परिषद गटामध्ये असं आहे. आणि म्हणून राणेसाहेब दुसऱ्या दिवशी सकाळी मी स्वतः बैठक बोलवली आणि तुमच्या तालुकाध्यक्षाला आणि बीजेपीच्या जिल्हाध्यक्षाला समोरासमोर करून दिलं की जर कोण सोशल मीडियावर असा जर गैरसमज पसरून आपापसामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल तर तो देखील ज्या पक्षाचा पदाधिकारी असेल त्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आपण बाजूला ठेवलं पाहिजे. कारण सोशल मीडिया जेवढा चांगला आहे तेवढा वाईट आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्यांचा सर्वे ज्यांच्याकडे कुणाकडे असेल, जो पब्लिक आणि तो सोशल मीडियावर साहेब टाकायची आवश्यकता नाही. परवा प्रसंग असा घडला की तो सोशल मीडियावर टाकला गेला आणि सोशल मीडियावर टाकला गेला असताना मी कोल्हापूरच्या दौऱ्यावर असताना मला तालुका प्रमुखांचा फोन आला की प्रामाणिकपणानं सगळे काम करतायत, पण अशा पद्धतीने जर सोशल मीडियावर अशा पद्धतीचे सर्वे जर टाकले गेले तर खरोखरच पदाधिकारी नाराज होतील. मग तो भाजपचा असेल, तो शिवसेनेचा असेल, तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा असेल किंवा तो आरपीआयचा असेल. कारण ज्यावेळी आपण कुटुंब म्हणून काम करायला लागतो, ज्यावेळी आपण कुटुंब म्हणून काम करतो, तेव्हा प्रत्येकानं जबाबदारीनं काम केलं पाहिजे, ही माझी प्रामाणिकपणाची भावना आहे. आणि म्हणून शिवसेनेचे पदाधिकारी असतील, भाजपचे पदाधिकारी असतील, त्यांना जर शंका काय आली तर मी स्वतः येत आहे, किरण भैया येत आहेत, तालुका प्रमुख येत आहेत, आमचे जिल्हा प्रमुख येत आहेत, रवींद्र चव्हाण आहेत, त्यांच्या कानावर घालून आपण मार्ग काढू शकतो. पण आपापसामध्ये वाद निर्माण होणार नाही याची देखील दक्षता भविष्याचे 6-7 दिवस आपल्याला सगळ्यांना मिळून घ्यावी लागेल. आणि मला पूर्णपणाचा विश्वास आणि खात्री आहे, हे दोन्ही जिल्हा परिषद गट हे फार मोठं मताधिक्य देणार आहे आणि फार मोठे मताधिक्य देत असताना महिलांचा वाटा मोठा असणार आहे. महिला भगिनी आपल्यासाठी बाहेर पडलेल्या आहेत आणि म्हणून महिला भगिनींना देखील मला विनंती करतो की देशाचे पंतप्रधान पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेब होण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून 7 तारखेला नारायण राणे साहेबांच्या समोरचं कमळ निशाणी समोरचं बटन दाबून फार मोठं मताधिक्य महायुतीच्या उमेदवाराला मिळवून द्यावं एवढीच विनंती करतो. आणि जाता जाता व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना एक विनंती करतो, आज शिवसेनेचे विभाग प्रमुख सचिन सावंत यांचा वाढदिवस आहे. नियोजनामध्ये त्यांचा देखील फार मोठा सहभाग आहे आणि वैशिष्ट्य असं आहे की माझ्या राजकीय जीवनामध्ये जे जे मी निर्णय घेतले त्याचं समर्थन करण्याचं काम सचिन सावंत या विभाग प्रमुखाने केलेलं आहे. आणि त्याचं आज वाढदिवस असल्यामुळे मी राणे साहेबांना, चव्हाण साहेबांना, भैयांना विनंती करतो की त्याचा बुके देऊन आपण या ठिकाणी सत्कार करावा आणि भविष्यामध्ये ताकद वाढवण्यासाठी ईश्वरानं देखील त्याला ताकद द्यावी ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.